दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी मौजे येथील पोलीस पाटील यांनी पोलीस स्टेशनला फोन करून कळवले होते की त्यांच्या गावातील विश्वंभर तुळशीराम पोयाळे वय चौसष्ट वर्षे यांनी त्यांच्या घराच्या खोलीमध्ये छताला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे त्यावरून आमचे बीट अमलदार साहेब फौजदार मुरुडकर घटनास्थळी गेले होते घटनास्थळी गेल्यानंतर घटनास्थळाचा दोन पंचान्नशे पंचनामा करताना विश्वंभर कोयळे यांनी ज्या रूममध्ये गळफास घेतलेला होता त्या रूममध्ये भिंतीवर त्याचबरोबर रजिस्टरच्या पानावर एकूण बत्तीस पेजवर त्यांनी सुसाईड नोट लिहून ठेवले आणि त्या सुसाईड नोट मध्ये त्यांनी त्यांच्या पत्नीने त्यांना त्यांच्या पत्नीने आणि एक निलेश मोरे नावाचा व्यक्ती राहणार पुणे आणि त्यांचा मेहुणा शिवदास देऊळकर या तिघांनी मिळून खूप शारीरिक मानसिक आणि सर्वांगीण त्रास दिला आणि त्यामुळेच मी आत्महत्या करीत आहे असं सविस्तर त्यांनी सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं आहे हे सर्व पुरावे घटनास्थळावरून हस्तगत केल्यानंतर साहेब फौजदर मुरुडकर यांनी स्वतः या घटनेची फिर्याद पोलीस स्टेशनला दिली त्यावरून पोलीस स्टेशन किनगाव येथे एकशे एक्क्याऐंशी तीनशे सहा तीनशे चार पाचशे सहा बहादवी नोंद असून सदर गुन्ह्यामध्ये संजिता विश्वंभर कोयाडे शिवराज देऊळकर आणि निलेश मोरे हे तीन आरोपी आहेत यामधील संजिता विश्वंभर कोयडे कोयाडे ह्या मयताच्या पत्नी आहेत तर शिव शिवदास देऊळकर हे मयताचे बिहुणे आहेत या दोघांना अटक केले असून त्यांना मान न्यायालयासमोर हजर केल्यास असता न्यायालयाने दोन दिवस इशारा दिलेला आहे आणि सध्या पोलीस कस्टडीमध्ये असून त्यांच्याकडे अधिक विचारपूस करून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे